सर्वांना नमस्कार, मी सुप्रिया इसरे स्पर्धा परीक्षा संघर्ष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. ॲक्च्युली पी टी सीला आल्यापासून इथे आमचं शेड्यूल खरंच खूपच बिझी असल्या कारणाने मला एकही व्हिडिओ अपलोड करता येत नाही आहे, कारण की बहुतेक खूपच मुलींचा प्रश्न होता की पी टी सीचं शेड्यूल काय आहे किंवा नवीन भरती संदर्भात आम्हाला काहीतरी सांगा, असं बहुतेक खूप प्रश्न कमेंट्स बॉक्समध्ये पडलेले होते, पण मला एकाही प्रश्नाचे उत्तर देता आले नाही. त्याबद्दल मी थोडी दिलगिरी व्यक्त करते. आमचं शेड्यूल हे सकाळी साडेपाच वाजल्यापासून सुरू होतं ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत संपतच नाही. अगदी अर्धा म्हणजे म्हणतात ना, पाच मिनिटं सुद्धा आम्हाला रूमवर बसायला ती लोकं देत नाहीये, त्यामुळे कोणतीच गोष्ट तुम्हाला शेअर करता येत नाहीये. आणि त्यात आमच्या इथे स्पोर्ट्स झाले थोडेफार, तर खेळता खेळता मला थोडा मार पण बसला, तर मी आजारी पण होती. माझं हे पूर्ण नाक सुजलेलं आणि तुम्हाला तर डोळ्याखाली दिसत असेल काळं माझ्या, तर पूर्ण माझा फेस सुजलेला होता. त्यामुळे मी कोणतीच इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत शेअर करत नव्हती आजारी असल्या कारणामुळे. आमचं शेड्यूल सकाळी म्हणजे म्हणतात ना, खूप जणांना शेड्यूल ऐकायचं होतं, तर आम्ही सकाळी ॲक्च्युली आमचं साडे पावणे सहाचं फॉलिन असतं, तर साडेपाचलाच फॉलिन स्कॉड करून आम्हाला घ्या घेऊन जावा लागतो. तर साडेपाच वाजल्यापासून पी टी आठ वाजेपर्यंत चालू असते. आठ नंतर ब्रेक असतो, फ्रेश वगैरे, आणि नऊ वाजता लेक्चर चालू होतं. सो नऊचं लेक्चर असल्या कारणाने पावणे नऊला आम्हाला फॉलिन करावी लागते. अर्धा पाऊण तासात आम्हाला पटापट सगळं उरकून लेक्चरला जावं लागतं. लॉ लेक्चर हे नऊ ते दोन दोन वाजेपर्यंत असतं आमचं. दोन नंतर मग लंच ब्रेक असतो. लंच ब्रेक नंतर परत पावणे तीन वाजता आमची फॉ सव्वा तीन वाजता आमची फॉलिन होती कालपर्यंत, आणि आजपासून आमची फॉलिन ही पावणे चारची झाली आहे. सो अर्धा पाऊण तास थोडा आम्हाला एक्स्ट्रा भेटला आहे आता उन्हाच्या ऊन असल्या कारणाने. नागपूरला उन्हाचं टेम्परेचर खूपच आहे, अगदी अडतीसपर्यंत गेलेलं आहे. त्यामुळे आजपासून आमची फॉलिन ही पावणे चारची झालेली आहे. आणि आज तर संडे आहे. आज संडेचं आमचं सकाळी पावणे सातचं फॉलिन होतं. वर्किंग पूर्ण दिवसभर वर्किंग होतं बारा वाजेपर्यंत. बारा नंतर थोडासा वेळ भेटतो. अजूनही आम्हाला प्रॉपर असा वेळ दिलेला नाही आहे इकडे, कारण की गेल्या बॅचमुळे किंवा मुली काही आगाऊ असल्या कारणाने ती लोकं थोडं आम्हाला अजून स्ट्रीक पकडूनच आहेत, स्ट्रीकच घेतात प्रत्येक गोष्ट. आणि अजूनही आम्हाला बाहेर थोडा वेळसुद्धा सोडलेला नाही आहे. सो जो काय असतो तो फक्त ग्राउंड आणि रूम इतकंच लिमिटेड आहे आमचं सगळं. आणि रोजच्या शेड्यूलप्रमाणे दुपारी आम्ही संध्याकाळी सातला फॉलिन सुटते, पावणे सातपर्यंत, साडेसहा पावणे सातपर्यंत, आणि पावणे आठला परत फॉलिन होते हजेरीसाठी. त्यामुळे तुम्ही पण सुद्धा आत्ता पी टी सीचा विचार करत बसू नका किंवा पुढे काय होणार या गोष्टीचा विचार करत बसू नका. तर येणाऱ्या भरतीकडे कॉन्सन्ट्रेट करा. येणारी भरती मान्य कमी जागेची निघाली आहे, पण ती एक जागा आपली कशी असेल ह्या गोष्टीचा विचार करा प्रत्येक जणांनी. आणि फॉर्म भरताना मेन म्हणजे कुठे भरला पाहिजे स्वतःच्या मनाला विचारा. तुम्ही इतर कोणाला जरी विचारत असाल तर तुम्हाला प्रत्येकजण वेगवेगळंच उत्तर देणार. कोणाकडनं तुम्हाला स्टेबल असं एक उत्तर असं मिळणार नाहीये. कोण तुम्हाला सांगणार नाही की तू पुण्यातच भर, मुंबईतच भर. आणि त्यांच्या सांगण्यावरून जर तुम्ही फॉर्म भरत असाल आणि जर तिकडे नाही झालं तर नंतर परत आपण त्यांनाच आरोप करतो की तुम्ही सांगितलात म्हणून आम्ही फॉर्म भरले. सो मी सुद्धा आपल्या चॅनलचं कर्तव्य म्हणून मी सुद्धा तुम्हाला हेच सांगेन की तुमच्या मनाला तुम्हाला काय योग्य वाटते, कुठे भरला तर बेस्ट आहे तेच एकदा बघा.
गेल्या वर्षीचे सगळे पेपर ॲनालिसिस करा की पेपरचा पॅटर्न कसा आहे किंवा कट ऑफ किती किती लागते त्या जिल्ह्याची, या सर्व गोष्टी फाइंड आउट करूनच तुम्ही भरतीचा फॉर्म भरा. आणि स्पेशली मुलांसाठी सांगेन की मुलांना एस आर पी एफ आहे, कारागृह आहे, परत पोलीस आहे, चालक आहे, असे दोन असे चार ते पाच फॉर्म असल्या कारणाने गॅप गॅप देऊन फॉर्म भरायला सुरुवात करा. कारण की कंटिन्यू फॉर्म भरले तर कंटिन्यू ग्राउंड येण्याचे चान्सेस असतात आणि जरी कंटिन्यू नाही आले तरी एका आठवड्यात दोन ग्राउंड आले तरी खूप बॉडीवरती इफेक्ट होतो. कारण की दोन दोन वेळा सोळाशे मारणं किंवा एस आर पी एफचं तुमचं पाच किलोमीटर असतं ते मारणं हे खूप हार्ड जातं बॉडीला आणि आपला परफॉर्मन्स पडत नाही. सो फॉर्म भरताना थोडा गॅप देऊन देऊन भरा आणि थोडा विचार करून भरा प्रत्येक गोष्टीचा. आणि मला प्रत्येक वेळी तुम्हाला असं कम्युनिकेशन तुमच्याशी करता येणार नाही आहे, कारण की तुम्हाला मी मगाशीच सांगितलं शेड्यूल थोडंसं टाईट आहे आणि आम्हाला इकडनं स्पष्टपणे सांगितले की इकडचं असं कुठलंच हे करू नका पी टी सीचं, की बाहेर व्हायरल नको व्हायला. सो मी पी टी सीबद्दल जास्त इन्फॉर्मेशन तुम्हाला नाही देऊ शकत, पण तुम्हाला इतर कोणतीही इन्फॉर्मेशन लागली सं भरती संदर्भात असू दे किंवा अभ्यासासंदर्भात, आणि मी अभ्यासाचे व्हिडिओसुद्धा आधी टाकलेले आहेत. सो या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर त्यांनी प्लीज मागचे व्हिडिओज बघून घ्या की अभ्यासाची पद्धत कशी आहे किंवा काय काय केलं पाहिजे आणि अकॅडमी लावायची की नाही लावायची हे स्वतःला विचारा. अकॅडमी जर तुमचं, मी तुम्हाला एक सांगेन की तुमचं मॅथ्स वीक असेल तर तुम्ही खरंच अकॅडमी लावा, किंवा तुमच्याकडे सेल्फ स्टडी होत नसेल तर अकॅडमी लावा. पण जर तुम्ही मजा मस्ती की माझा मित्र जातोय म्हणून मी जातोय तर असं करू नका, कारण की मित्र मित्रच येऊन आपला टाइमपास ह्या गोष्टी घडतात. जर तुम्हाला खरंच वाटत असेल की आम्ही मित्र मित्र येऊन खरंच अभ्यास करू शकतो तर तुम्ही खरंच अकॅडमी लावा मग, नाहीतर मग तुमचा एक ग्रुप बनवा स्टडीसाठी, प्रॅक्टिससाठी, जेणेकरून तुमचं स्वतः एकमेकांमध्ये कोऑर्डिनेशन राहील. फॉर्म भरताना सुद्धा एकत्र भरा, कोणी कोणाला धोका देऊ नका. ॲक्च्युली कसं असं लास्ट मुमेंटलाच मुलं पलटतात, कितीही खास मित्र असू दे किंवा मैत्रीण असू दे, लास्ट मुमेंटला सगळे चेंज होतातच होतात. सो असं करू नका. जर तुमची जेन्युअनली फ्रेंडशिप असेल, जर तुम्हाला माहिती हा मुलगा मला चीट नाही करू शकत किंवा ही मुलगी मला नाही चीट करू शकत, तरच त्या व्यक्तीसोबत तुम्ही फॉर्म भरा, जेणेकरून तुम्ही एकत्र ग्राउंडला याल, एकत्र एक्झामला याल. कारण की आपला पार्टनर आपल्यासोबत ग्राउंडला असणं ही खूप मोठी गोष्ट असते, कारण की आपल्याला माहिती असतं की तो मला खेचतो, मी त्याला खेचतो आणि अशा पद्धतीनेच आपलं ग्राउंड आउट ऑफ पडण्या पडण्याचे चान्सेस असतात. सो लेखी परीक्षेसाठी पण तसंच असतं. जर अजून काही इन्फॉर्मेशन असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, कमेंटची उत्तरं देण्याचा प्रयत्न मी करते. आणि जर काही डाऊट असेल तर आपला टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, टेलिग्रामवर सुद्धा मेसेज करू शकता, इन्स्टावर सुद्धा मेसेज करू शकता तुम्ही काही तुमचे प्रॉब्लेम्स असेल तर. असं मला प्रत्येक वेळी तुम्हाला व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगणं पॉसिबल नाही होणार. सो जर काही असेल तर मी नक्कीच टेलिग्राम आणि इन्स्टावर टाकत जाईन. फक्त तुम्ही जर कोणी नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलसुद्धा अजून जॉईन केलं नसेल तर नक्की करून घ्या. आपलं आता जवळपास आपले आता वन एक हजार सबस्क्रायबर्स आता होत आलेले आहेत आणि आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला आहे त्या सगळ्यांना thank you so much, कारण की तुमच्या सपोर्टमुळेच आतापर्यंत आपली फॅमिली ही हजारपर्यंत पोहोचत आलेली आहे. ही फॅमिली अशीच वाढत जावं आणि आपल्याला एकमेकांचा असा सपोर्ट मिळो हीच माझी इच्छा आहे ॲक्च्युली.
कारण की मी तुम्हाला माझ्याकडे असलेलं थोडंफार नॉलेज किंवा माझ्याकडे असलेली थोडीफार इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत शेअर करते. तसंच तिथे तुमच्याकडे काही इन्फॉर्मेशन असेल तर मला कमेंट थ्रू कळवा की ताई इथे असं असं आहे आणि असं असं घडतंय किंवा ही इन्फॉर्मेशन आहे, जेणेकरून ती एक इन्फॉर्मेशन तुमची सगळ्यांना कामी पडेल. आणि राहिला प्रश्न वेटिंगचा, तर वेटिंगचा अजून काहीच म्हणजे खबर नाही आहे, कारण की ती नवीन भरती आली, इलेक्शन सुरू झालं आहे आणि मला तर असं वाटतं जागा कमी काढल्या तर काहीतरी घडू शकण्याचे चान्सेससुद्धा आहेत वेटिंगचं. पण तुम्ही असं त्याच्याच भरोशावर बसू नका, मी आधीपासून सांगितलंय तुमच्याकडे कॅपॅसिटी आहे, तुम्ही कॅपेबल आहात, तुम्ही नवीन भ आणि मला माहिती आहे जे आता वेटिंगला आहेत तीच मुलं येत येणारी भरती काढणार आहे. त्यामुळे नवीन मुलांनी खूप मेहनत घ्या, कारण की जर कदाचित वेटिंग उघडली असती तर तुम्हाला नवीन मुलांना चान्स भेटला असता या भरतीमध्ये, पण वेटिंग अजूनही उघडलेली नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या भरतीत जास्तीत जास्त वेटिंगवाल्यांचा सहभाग असू शकतो. त्यामुळे नवीन मुलांनी खूप मेहनत करा, खूप मेहनत करा, जेणेकरून एक जागा असेल, अगदी तुमच्या समोर तुमच्या कास्टमध्ये दहा जागा असेल त्यातली एक जागा तुमची आहे, तुम्हाला ठामपणे विश्वास असला पाहिजे. आणि वेटिंग खुलणार पण कसं हळूहळू खुलणार, कारण की आता आमच्याच इथे बघा नागपूर पी टी सीला एका मुलीला पुणे पोलीसमधनं, पुणे आयुक्तालयातून तिला हे लेटर आलेलं जॉईनिंगसाठी, तीच एक जागा वेटिंगची उघडलेली, पण नागपूर पी टी सीने तिला नाही पाठवलं किंवा मुंबई शहरने तिला नाही पाठवलं आहे. सो कदाचित आता पुण्याची परत एक लिस्ट, परत एक वेटिंग उघडू शकते. असं एक एक वेटिंग उघडणार पण वेळ लागणार. तर सो तुम्ही येणाऱ्या भरतीचा पण तयारी करा आणि थोडे पेशन्ससुद्धा ठेवा, जे होईल ते चांगल्यासाठीच होईल. आणि काही चुकीचं बोलली असेल तर सॉरी, आणि काही तुम्हाला हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, जेणेकरून तुमच्या एका लाईकमुळे मला समजेल की तुमचा सपोर्ट मला आहे आणि तुम्ही माझे व्हिडिओज बघताय. आणि पूर्ण व्हिडिओ बघा, ॲक्च्युली स्किप करू नका, कारण की कोणतीही गोष्ट मी चुकीची किंवा वायफळ बोलत नाही आहे, जे इम्पॉर्टंट आहे तेच तुमच्यासोबत शेअर करते. आता आमचा नाश्त्याचा ब्रेक आहे, पण मी माझा नाश्ता ठेवला आणि तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, कारण की रूममध्ये कोणी नसल्याकारणाने स्पष्टपणे बोलता येतं. आत्ता परत फॉलिन आहे दहा मिनिटांनी, मला आता परत नाश्ता करून परत फॉलिनला जायचं आहे. सो मी असे पाच पाच मिनिटं काढून तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, तर तुम्ही प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा आणि जर काही असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. सो चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब प्लीज करून ठेवा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार. आणि सगळ्यांनी अभ्यास आणि प्रॅक्टिस प्लीज चालू ठेवा, कारण की ग्राउंड कधीही म्हणजे आता इलेक्शन नंतर जुलै जून जुलै पावसानंतर तर नक्कीच ग्राउंड चालू होणार आहे. सो आणि पावसात मेन म्हणजे आपल्याला प्रॅक्टिस करता येत नाही, त्यामुळे जे काही ग्राउंड आहे ते तुम्हाला आत्ताच कव्हर करायचं आहे. पावसात ग्राउंड होणार पण नाहीत आणि आपण स्वतः करू पण शकत नाही, जास्त कव्हर होत नाही. त्यामुळे आता जे काय ते तुमचं स्टडी आणि ग्राउंड दोन्ही कव्हर करण्याचा प्रयत्न करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.